आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. सु.ए.सो माध्यमिक विद्यालय वांगणी येथे वह्या खाऊ वाटप व मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. डॉक्टर सलोनी सुभेकर पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष उपक्रम. नागोठणे रोशन पत्की. Lions club of Nagothane, lion Anup Tharwani व लायन मीना थरवानी तसेच MJF lion Vivek Subhekar यांच्या सौजन्याने सुधागड एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक विद्यालय वांगणी, तालुका रोहा येथे डॉक्टर सलोनी सुभेकर पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वह्या खाऊ वाटप व मार्गदर्शन कार्यक्रम बुधवार दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी लायन्स क्लब अध्यक्ष सकाराम ताडकर, chartered president lion Prakash Jain, MJF lion Vivek Subhekar, MJF lion Sudhakar Jauke, lion Yashwant Chitre, lion Vijay Shahasane, lion Vidya Mhatre यांच्यासह शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष मधुकर ठमके, शाळेचे मुख्याध्यापक महादेव साबळे, शिक्षक टिळक खाडे, शिक्षिका सुचिता पाटील, संस्कृती घरट, तेजस्विनी गायकवाड तसेच सर्व कर्मचारी वृंद व पाचवी ते दहावीतील विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन टिळक खाडेसर यांनी केले, तर शाळेच्या वतीने सर्व मान्यवरांचे स्वागत व मनोगत मुख्याध्यापक महादेव साबळे सर यांनी केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मधुकर ठमके, lion Vijay Shahasane, lion Yashwant Chitre, lion club अध्यक्ष सकाराम ताडकर आणि MJF lion Vivek Subhekar यांनी विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केले. आपल्या मार्गदर्शनात MJF lion Vivek Subhekar यांनी विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास करून समाजाचा चांगला नागरिक म्हणून समाजाच्या कल्याणात भाग घ्यावा. विद्यार्थ्यांनी केवळ पुस्तकी ज्ञानापुरते मर्यादित न राहता त्यांनी सामाजिक बांधिलकी असलेले, नेतृत्वक्षम आणि सकारात्मक विचारसरणीचे व्यक्ती बनावे असे मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना शिक्षण, आरोग्य, नेतृत्व आणि सामाजिक जबाबदारी यावर देखील मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांसाठी व विभागातील महिलांसाठी हिमोग्लोबिन व मधुमेह तपासणी शिबिर लवकरच आयोजन करण्याचा मानस असल्याचे त्यांनी सांगितले.
अध्यापक आणि साहेब, आमचे पत्रकार मित्र आणि माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रांनो, मी या लायन्सच्या माध्यमातून
लावण्यात आलं. ते स्वर्गवासी तुम्ही त्याने तुझं वंदन करतो. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी सरांनी, मला वाटतं सुभेकर साहेब, आपली पण भेट झाली. भेट झाल्यानंतर त्या कार्यक्रमात या ठिकाणी आपण आयोजित केलं. आपण आले त्या ठिकाणी सर्व लायन्स क्लबचे पदाधिकारी सर्वांच्या या ठिकाणी क्लब साहेब चेअरमन म्हणून आपलं स्वागत करतो. उपस्थित लायन्स क्लब नागोठणा, क्लब नागोठणे या क्लबचे अध्यक्ष काका साहेब, दुसरं म्हणजे पूर्वीपासून
लायन्स क्लब ऑफ नागोठणे या ठिकाणी यांच्या सौजन्यानं सुभेकर साहेब यांची कन्या, कन्याच ना, हां, यांचा म्हणजे त्या कन्येचा, सुकन्या सलोनी ना, सलोनी, सलोनी तिचा आज वाढदिवस पण आहे, जन्मदिवस आहे आजचं. बघा ना, दिवस पण फार छान आहे. जागतिक मानवी हक्क दिन आज आहे आणि त्याच दिवशी जन्माला आलेली मुलगी आहे. म्हणजे फार सुदैवी लोक असतात की
मी ठुमके साहेबांना सांगेन का खरोखर असे शिक्षक जर काही इथे असतील तर आपली शाळा नक्कीच कुठेतरी चांगलं रूप घेईल आणि त्याबरोबर विद्यार्थी पण चांगले, सर्वांगीण दृष्ट्या चांगले सक्षम होतील. कारण खरोखर त्यांचे रात्रंदिवस जी काही धडपड असते ती फक्त शाळेपुरतं असते. शाळेला कसं चांगलं करता येईल, कसं मुलांना काहीतरी वेगळं देता येईल, हे नक्कीच तुमच्या कामासाठी सलाम सर. असे शिक्षक तुम्हाला मिळाले, तुम्ही त्याचा फायदा घ्यायचा आहे. आज जे काही सर आपल्या इथे जे कोणी टीचर आहेत ते तुम्हाला ज्या प्रकारे अभ्यास देतात, अभ्यास शिकता, तो कसा आपल्याला चांगला आपल्याला आत्मसात करता येईल, नुसतं घोकंपट्टी नकोय, अशा प्रकारचा अभ्यास त्यांच्याकडून करून त्यांचा फायदा घ्या तुम्ही, असं मी इथे म्हणेन. आज खरोखर मी एक अजून एक सांगेन का आम्ही हे लायन्स क्लब, म्हणजे लायन्स क्लब ही जरी नागोठणा एक छोटी संस्था असली तरी ही जागतिक पातळीवर काम करते. म्हणजे आज जगामध्ये 214 देशांमध्ये हे लायन्स क्लब आहे आणि त्याच्यामध्ये आमचे सगळे
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.